आयुर्वेदिक आरोग्याचा मूलमंत्र. आयुर्वेद म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याचा समन्वय साधणारे जीवनशास्त्र होय. हे रोगाच्या मुळाशी जाऊन उपचार करतं, फक्त लक्षणं नाहीस. आयुर्वेदात प्रतिपादन आहे की प्रत्येक रोगाचा संबंध त्रिदोष म्हणजेच वात, पित्त आणि कफ संतुलन बिघडताना होतो. त्यामुळे त्वचा रोगातील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कारणांवर उपचार महत्त्वाचा. आयुर्वेदात वैद्यकीय उपचारासोबत चांगल्या दिनचर्या, योग्य आहार, पंचकर्म, मानसिक स्वास्थ्य यांचा संपूर्ण विचार केला जातो. सोरायसिस कशामुळे होतो? प्रायमरी कॉजेस. हा एक स्वयंप्रतिकार आजार म्हणजेच ऑटो इम्युन डिसीज आहे. यामध्ये रोगप्रतिकारक पेशी त्वचेला परकीय समजून हल्ला करतात. अनुवंशिक कारणे. कुटुंबातील सदस्यांना सोरायसिस असल्यास पुढील पिढीत हा आजार दिसू शकतो. बाह्य ट्रिगर्स: तणाव, जखमा, संसर्ग, निरनिराळी औषधं म्हणजे बीटा ब्लॉकर्स आणि लिथियम इत्यादी, थंड कोरडं हवामान, मद्यपान, धूम्रपान. त्वचेला ताणतणाव किंवा जखम झाल्यास स्ट्रेप इन्फेक्शनमुळे किंवा घासल्यामुळेही वाढीव काळजी घ्यावी लागते. काही औषधे, अनियमित जीवनशैली व असंतुलित आहार. ओळखण्याची लक्षणे: त्वचेवर उंचावलेले जाड लाल ठिपके किंवा व्रण, यावर चांदीसदृश खवले. तीव्र खाज, जळजळ किंवा वेदना. त्वचेवर भेगा, कोरडेपणा आणि कधीकधी रक्तस्राव. नखांमध्ये बदल, जाड होणे, ठिसूळपणा. सांध्यांमध्ये वेदना, सूज किंवा कडकपणा, सोरायटिक अर्थरायटिस. पथ्य आणि अपथ्य. Diet and lifestyle. संतुलित, हलका, पचायला सोपा आहार घ्या. तिखट, तेलकट, आंबट, जड पदार्थ टाळा. दूध, ताक, फळे म्हणजेच डाळिंब, पेरू, हिरव्या भाज्या, जवस, कलिंगड, गाजर, आवळा इत्यादी दैनंदिन आहारात समाविष्ट करा. गव्हाच्या पोळी, उपवासाचे पदार्थ, घरचे सूप, औषधी पाणी म्हणजेच मध, ओवा, जिरे इत्यादी. उत्तेजक म्हणजेच मद्य, सिगारेट, दही, मैदा, बेकरी, शीतपेय व फास्ट फूड टाळा. डिटॉक्सिफिकेशनसाठी दररोज साधे पाणी प्या. पचन सुधारण्यावर भर द्या. आयुर्वेदिक उपाय आणि घरगुती उपचार. पंचकर्म, रक्तमोक्षण, वमन, विरेचन, बस्ती म्हणजेच वैद्यकीय सल्ल्यानुसार, विशेषतः पुरुषोत्तम निरंकारी यांच्या देखरेखीखाली. औषधी: कुटकी, हरितकी, तुळस, गुळवेल, आवळा, खदीर, निंबपत्री वापरलेले वनस्पती तैलयुक्त लेप किंवा तेल. औषधी स्नान: निंबपत्त्यांचे पाणी घरी किंवा दवाखान्यात औषधी स्नान. त्रिफळा चूर्ण, सुदर्शन चूर्ण, मंजिष्ठादी कषाय, आरोग्यवर्धिनी वटी यांचा वापर वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली.
स्त्रोतशुद्धीचा उपाय म्हणून नियमित हलका व्यायाम, योग, विशेषतः प्राणायाम, सूर्यनमस्कार करा. तुळशी, आवळा, लिंबूरस व हळदीचे सेवन प्रतिकारशक्ती वाढविते. वैद्यकीय सल्ला का आवश्यक? सोरायसिसचे स्वरूप वैविध्यपूर्ण असल्यामुळे प्रत्येकाची प्रकृती, दोष, वय, सवयी वेगळे असतात. त्यामुळे स्वतः औषधी सुरू न करता तज्ज्ञ वैद्याचा सल्ला घ्या. शंभर टक्के खात्रीशीर उपचारासाठी कोल्हापूरचे प्रसिद्ध वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, म्हणजेच पत्ता फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा यांच्या दवाखान्यात संपर्क साधावा. आरोग्य टिकवण्यासाठी काही विशेष टिप्स. मानसिक तणाव टाळा. श्वासाचे, ध्यानाचे सराव करा. त्वचा नेहमी स्वच्छ, कोरडी झाली तर मॉइश्चरायझर वापरा. उन्हात जाणे टाळा. कोमट पाण्याने स्नान करा. आयुर्वेदिक म्हणजेच अशुद्धी काढणारी आणि सांध्यांना आराम देणारी उबदार औषधी तैल चोळा. आतून व बाहेरून संपूर्ण उपचार पद्धती, उपचाराची सातत्य बाळगा. स्क्रिप्टचा शेवट. सोरायसिस या आजाराच्या उपचारासाठी आणि अखंड आरोग्यासाठी नेहमी आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घ्या. त्वचारोगासाठी खात्रीशीर व परिणामकारक उपाय हवे असल्यास कोल्हापूरचे प्रसिद्ध वैद्य पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्यात नक्की भेट द्या. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आरोग्यसंपन्न जीवन जगण्यासाठी ज्ञान पसरवा.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.